नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे उपवासासाठीचे स्पेशल असे साबुदाणा वडे बघणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे साबुदाणा वडे खूप आवडतात. इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असे क्रिस्पी आपले हे वडे बनलेले आहेत. आतून देखील छान असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बाहेरचं आवरण देखील छान असं क्रिस्पी कुरकुरीत बनलेलं आहे. हे वडे तुम्ही दह्याबरोबर खा किंवा उपवासाच्या चटणीबरोबर खा, मस्त असे टेस्टी लागतात. सगळेजण आवडीने मागून मागून खातील इतकी मस्त अशी टेस्टी अशी आपली ही रेसिपी आजची बनणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा साबुदाणा 8 तास भिजत ठेवलेला होता. साबुदाणा भिजवताना जेवढा साबुदाणा असतो त्याच्यावर फक्त अर्धा इंचच पाणी ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला व्यवस्थित असा भिजला जातो. इथे तुम्ही पाहू शकताय साबुदाणा आपला मस्त असा व्यवस्थित भिजला गेलेला आहे, मस्त असा मोकळा देखील झालेला आहे. हाताने हा साबुदाणा व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आहे, कारण तो एकमेकाला असा चिटकून बसलेला असतो. इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मोठं मोठं अर्धी वाटी. मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि 4 बटाटे मी बॉईल करून घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्यांची मी साल काढून घेणार आहे. बटाटे देखील घेताना जास्त शिजवायचे नाहीत, अगदी प्रमाणातच बटाटे आपण शिजवून घेणार आहोत वडे बनवण्यासाठी. आता इथे मी सर्व बटाट्यांची जी वरची साल आहे ती काढून घेते. आता ही साल काढून घेतल्यानंतर ना एका मॅशरने हे सर्व बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. अगोदर तुम्ही जर हाताने मॅश केलं तर त्याच्यामध्ये थोड्या थोड्या अशा गाठी राहतात, त्यामुळे एखाद्या मॅशरने असं मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे बटाटा व्यवस्थित असा मॅश होतो, व्यवस्थित असा एकसारखा होतो. तर इथे मी हा बटाटा सर्व व्यवस्थित असा मॅश करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये हा जो मोकळा करून घेतलेला जो साबुदाणा आहे तो सर्व मी घालून घेणार आहे. शेंगदाण्याचं जे कूट आहे ते कूट घालून घेणार आहे. इथे मी शेंगदाण्याचं मोठं मोठंच कूट करून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठं कूट ठेवू शकता. मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हाताने हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जी मिरचीची पेस्ट आहे ती व्यवस्थित अशी सर्व मिश्रणाला लागते आणि जे आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, बटाटे आहेत मॅश केलेले, ते सर्व व्यवस्थित असं मिश्रणाला लागले पाहिजे. तोपर्यंत हे मिश्रण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तयार मिश्रणातून अशा प्रकारे एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे, त्याला असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. नंतर मी ह्याला असा थोडासा चपटा करून घेणार आहे. तुम्हाला जर लांब आकारामध्ये वडे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता. तर इथे मी अशा प्रकारे थोडेसे असे चपटे शेप देऊन घेणार आहे, कारण वडे असे चपटे शेपमध्ये छान वाटतात. तर अशा प्रकारे इथे मी या मिश्रणामधून वडे तयार करून घेते. सर्व वडे तयार करून घेतले म्हणजे तळायलाही सोपे पडतात, त्यामुळे अगोदर मी सर्व वडे जे आहेत ते असे तयार करून घेणार आहे.
सर्व वडे इथे मी तयार करून घेतलेले आहेत. इथे मी गॅसवर साईडला तेल देखील छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तयार करून घेतलेले जे वडे आहेत ते असे मी टाकणार आहे. एका बॅचला जेवढे वडे बसतील तेवढेच या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि वडे तळताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, म्हणजे आपले वडे जे आहेत ते जास्त तेल शोषत नाहीत. आणि तुम्ही इथे पाहू शकताय वडे आपले एका साईडून झाल्यानंतर असे वरती तेलावर तरंगायला लागतात. नंतर आपण हे पलटी करून घेणार आहोत. एका साईडून 2 ते 3 मिनटं, दुसऱ्या साईडून 2 ते 3 मिनटं असे आपल्याला टोटल एक 5 ते 6 मिनटं हे वडे तळायला लागणार आहेत. तर इथे मी एक 2-3 मिनटं झाल्यानंतर पलटी करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडूनही एक 2 ते 3 मिनटं हे वडे मी तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय दुसऱ्या साईडूनही मी 2 ते 3 मिनटं हे वडे तळून घेतलेले आहेत. मस्त असे आपले वडेही तळले गेलेले आहेत. कलरही छान असा बदामी आलेला आहे. आलटी पलटी करून हे वडे थोडेसे असे तळून घ्यायचे आहेत. मस्त असे आपले वडे तळले गेलेले आहेत. आता हे मी काढून घेणार आहे. आता इथे मी दुसऱ्या बॅचला टाकून हे वडे बाकीचे राहिलेले देखील तळून घेते. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे वडे थोडेसे एका साईडून झाल्यासारखे वाटायला लागल्यानंतर ते तेलावरती तरंगायला लागतात. मग आपण पलटी करून दुसऱ्या साईडूनही तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले वडे व्यवस्थित असे तळले जातात आणि तेलामध्ये फुटतही नाहीत. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की लक्षात ठेवा. वडे तेलावरती वरती तरंगायला लागल्यानंतर आपण पलटी करून घ्यायचे आहेत. आता दोन्ही साईडून एक 2 ते 3 मिनटं, 2 ते 3 मिनटं असे वरती खाल करून ना मी हे वडे तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय वडे दोन्ही साईडून मस्त असे तळले गेलेले आहेत. कलर देखील छान असा बदामी आलेला आहे. आता हे मी काढून घेणार आहे. रेसिपी जरी बघायला अवघड वाटत असली तर बनवायला गेलं तर एकदम सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता एका सर्विंग प्लेटमध्ये हे सर्व जे वडे आहेत ते मी सर्व करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा आपल्या ह्या वड्यांना टेक्स्चर आलेला आहे. कलर देखील मस्त असा सोनेरी ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील इतके मस्त असे टेस्टी आपले हे साबुदाण्याचे जे वडे आहेत ते बनलेले आहेत. हे वडे तुम्ही चटणीबरोबर खा किंवा दह्याबरोबर खा, मस्त असे टेस्टी लागतात.
मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत आपले वडे बनलेले आहेत. आतून देखील तुम्ही इथे पाहू शकताय मऊ लुसलुशीत असे हे वडे आपले बनलेले आहेत. टेक्स्चर किती मस्त आपल्या वड्यांना आलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.